शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला आपल्या मोबाईलवरून आपल्या जमिनीचा सातबारा कसा काढायचा याची माहिती जाणून घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुमच्यापर्यंत अशी शेतीविषयी माहिती येत राहील. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला आपल्या जमिनीचा सातबारा काढण्यासाठी सर्वप्रथम आपल्या मोबाईलवरती गुगल क्रोम ओपन करून त्यामध्ये महाभूलेख सातबारा अशी एक वेबसाईट टाईप टाईप करायची आहे. अशी वेबसाईट टाकल्यानंतर खाली आपल्याला एक महाभूलेखची ऑफिशियल वेबसाईट आपल्यासमोर दिसेल. यावरती क्लिक करून समोर जायचं आहे. समोर आल्यानंतर आपल्यासमोर एक असा पेज ओपन होईल. इथं महसूल दिनाच्या हार्दिक शुभेच्छा असं आपल्याला दाखवेल. याला कट करून आपल्यासमोर एक असा पेज ओपन होईल. यामध्ये याला झूम करायचं आहे. झूम करून घेतल्यानंतर तुम्हाला जर तुमची डिजिटल सातबारा काढायची असेल तर यावरती क्लिक करायचं आहे. यावरती क्लिक केल्याच्यानंतर आपल्याला समोर जायचं आहे. तुम्हाला तुमचा इथं वरती लॉग इन I D आणि पासवर्ड टाकून हा कॅप्चर कोड टाकून इथं लॉग इन करायचा आहे. तुमच्याकडे जर तुमचा I D आणि पासवर्ड नसेल तर आपल्याला खाली न्यू रजिस्ट्रेशन इथं इथं दिसेल खाली न्यू युजर रजिस्ट्रेशन, यावरती क्लिक करून तुम्ही तुमचा I D create करू शकता. त्यासाठी काय नाही, आपल्याला तुमचा मोबाईल नंबर आणि आधार नंबर लागतो, तिथून तुम्ही क्रिएट करून घ्या. आणि तुम्हाला जर तुमच्या शेताचा हा रेग्युलर सातबारा पाहायचा असेल तर तुम्हाला मागे येऊन इथं आपल्याला हे निवडायचं आहे, आपला विभाग निवडायचा आहे. विभागमध्ये तुम्ही कोणत्या विभागामध्ये येतात ते तुम्ही निवडून घ्या. इथं विभाग विचारलेले आहेत अमरावती, छत्रपती संभाजीनगर, कोकण, नागपूर, नाशिक, पुणे. तुम्ही कुठल्याही विभागात असाल ते तुम्हाला तुमचा विभाग निवडायचा आहे. तुम्ही संभाजीनगर निवडतोय. निवडल्यानंतर गोवर क्लिक करून आपल्याला समोर यायचं आहे. समोर आल्याच्या नंतर काही वेळात आपल्यासमोर एक नवीन पेज ओपन होईल. असा पेज ओपन झाल्याच्यानंतर इथं तुम्हाला ऑप्शन विचारलं जाईल सातबारा, आठ आणि मालकाचं पत हमीपत्र. तर तुम्हाला सातबारा जर काढायचा असेल तर सातबारावर क्लिक करा, आठ काढायचं असेल तर आठावरती क्लिक करा. तुम्हाला जे काय काढायचं त्यानंतर आपल्याला आपला खाली जिल्हा निवडायचा आहे. जिल्हा निवडून घ्या, तुम्ही कोणत्या जिल्ह्यात राहतात तर. जिल्हा निवडल्यानंतर तालुका निवडायचा आहे. तालुका निवडल्यानंतर तुम्हाला तुमचं गाव निवडायचं आहे. गाव निवडून घ्या, तुम्ही कोणत्या गावात राहतात. त्यानंतर इथं खाली आपल्याला गट नंबर, अक्षरी सर्वे नंबर म्हणजे अक्षरात पहिले नाव, मधले नाव, आडनाव आणि संपूर्ण नाव याच्या इतक्या ऑप्शनमधून आपण आपला सातबारा काढू शकतो. तर मी आता सध्या गट नंबर सर्वे घेत आहे. यामध्ये गट नंबर टाकून झाल्याच्या नंतर खाली तुम्हाला इथं पुन्हा ऑप्शन विचारेल, सर्वे नंबर, गट नंबर निवडा. यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. आपण जो वरती गट नंबर टाकला आहे तोच गट नंबर इथं खाली येईल. त्यावरती क्लिक करून इथं तुम्हाला मोबाईल नंबर टाकायचा आहे. तुम्ही यामध्ये कुठलाही मोबाईल नंबर टाकू शकता. त्यानंतर सातबारा पहा यावरती क्लिक केल्याच्यानंतर आपल्याला इथं आपला कॅप्चर कोड टाकायचा आहे. कॅप्चर कोड टाकून जा अगोदर.
कॅप्चर कोड टाकल्यानंतर व्हेरीफाय कॅप्चर टू व्ह्यू सातबारा याच्यावरती क्लिक करायचं आहे. यावरती क्लिक केल्याच्या नंतरच काही वेळात आपल्यासमोर आपल्या जमिनीचा सातबारा ओपन होईल. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही पाहू शकता हा गट नंबर इथं बावीस. अशा प्रकारे आपण आपल्या जमिनीचा सातबारा आपल्या मोबाईलवरून पाहू शकतो. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा आणि चॅनलला आमच्या सबस्क्राईब करा, जेणेकरून तुमच्यापर्यंत असे शेतीविषयी संपूर्ण माहिती येत राहील. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.